हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. मित्रांनो, ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि हो, जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर आज मी तुमच्यासोबत जी रेसिपी शेअर करणार आहे तिचं नाव आहे डाळ ढोकळी रेसिपी. तर गुजरातमध्ये डाळ ढोकळी खूप प्रसिद्ध आहे आणि लोक खूप चवीने खातात. तर आज मी तुमच्यासोबत गुजराती स्टाईलमध्ये डाळ ढोकळी कशी बनवतात ते मी तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करणार आहे. तर कसं आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये डाळ ढोकळी बनवायची जी पद्धत आहे ती थोडीशी वेगळी आहे. महाराष्ट्रामध्ये डाळ ढोकळीला म्हणतात डाळ चिखुल्या आणि गुजरातमध्ये म्हणतात डाळ ढोकळी. तर वेगळी वेगळी पद्धत आहे, म्हणून मी आज तुमच्यासोबत गुजराती स्टाईलमध्ये डाळ ढोकळी कशी बनवतात ते तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. कारण की मी गुजरातची आहे म्हणून तिथली डाळ ढोकळी मी खाल्लेली आहे. तर त्याच्यासाठी मी तुरीची डाळ आणि आपली मुगाची डाळ घेतलेली होती, शिजवायला टाकली होती कुकरमध्ये. शिजवायच्या वेळेस मी थोडंसं मीठ, हळद आणि तेल टाकलेलं होतं. त्याच्यानंतर डाळ खूप छान अशी शिजलेली आहे. तर आता आपण चिखल्यांसाठी जे पीठ लागतं ते मळणार आहोत. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, थोडंसं बेसनचं पीठ मी त्याच्यात ॲड केलेलं आहे, फक्त 2 चमचे, जास्त घेतलेलं नाही. त्याच्यानंतर मग मी ओवा टाकलेला आहे, थोडीशी मी तीळसुद्धा ॲड केलेली आहे मित्रांनो. याच्यानंतर थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, मीठ आणि मोहनसाठी मी थोडंसं तेल याच्यात ॲड केलेलं आहे. पीठ मळायच्या वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे पीठ थोडंसं कठीण राहू द्यायचं. जसं आपण चपातीचं पीठ भिजतो तसं नाही, थोडंसं पीठ कठीण राहू द्यायचं. तर बघा, इथं मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि याच्यात पण मीठ टाकलेलं आहे. डाळ म्हणजे शिजायच्या वेळेस पण मीठ टाकलेलं आहे. तर ज्यावेळेस आपण चिखल्या करू त्यावेळेस मीठ टाकताना थोडीशी काळजी घ्यायची, खारट नको व्हायला. त्याच्यानंतर माझा डोसुद्धा रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर आता मी कढाईमध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकलेलं आहे. जिरो मोहरी मी याच्यात ॲड करणार आहे. तुम्ही याच्यात तुम्हाला काही व्हेजिटेबल्स ॲड करायचे असतील, जसं की पंपकिन, नाहीतर दुधी भोपळा पण याच्यात ॲड करतात कोणी कोणी, आणि ते शेवग्याच्या शेंगा येतात ना लांब्या, त्या शेंगासुद्धा याच्यात ॲड करतात लोक. व्हेजिटेबल्ससुद्धा टाकतात डाळ ढोकळीमध्ये, पण मी टाकलेल्या नाहीत, कारण की पर्सनली मला आवडत नाही जास्त म्हणून. त्याच्यानंतर मग मी अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. त्याच्यानंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे. हे सगळं कंपल्सरी आहे, हे टाकाल तरच टेस्ट येईल, नाहीतर टेस्ट येणार नाही. व्यवस्थित परतून घेतलेला आहे आणि ही जी डाळ ढोकळी आहे ती आंबट चिंबट असते मित्रांनो. त्याच्यानंतर मी थोडीशी हिंग टाकलेली आहे. हिंग टाकायला विसरू नका, हिंग ही कंपल्सरी आहे, ज्याच्याने डाळ ढोकळीला अजून एक नवीन टेस्ट येते. त्याच्यानंतर मी थोडंसं याच्यात एक टॉमॅटो घेतलेला आहे, त्याला कट करून टाकलेला आहे. त्याच्यानंतर काही घरगुती मसाले जसे की हळद, लाल तिखट आणि मसाला.
तर हे मी जास्त टाकणार नाही, कारण की आपण जे पीठ मळलेलं आहे त्याच्यात पण आपण मसाले ॲड केलेले आहेत, म्हणून इथं मी मसाले जास्त ॲड केलेले नाहीत. आणि कसं आहे, जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर तशा पद्धतीने तुम्ही मसाले ॲड करा. त्याच्यानंतर मी थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याला व्यवस्थित परतून घेणार आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत कोणतेही आपण भाजी करू तोपर्यंत मसाले परतायचे असतात. त्याच्यानंतर जी डाळ आपण शिजवलेली होती ती मी याच्यात ॲड केलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मित्रांनो, खरंच म्हणजे इतकी छान लागते ना ही डाळ ढोकळी, तर तुम्हाला सांगू ना की एखाद्या दिवशी आपल्या घरी भाजी नसेल ना तर आपण हा पदार्थ बनवा, सगळे आवडीने खातील. आणि डाळ ढोकळी का बनवली जाते त्याचं पण एक कारण आहे. एक राजा होता, तर त्याला म्हणजे त्याचे जे आहेत ते सैनिक त्यांचं सगळं लुटलं गेलेलं होतं, ते त्यांना खायसाठी काही नव्हतं. तो त्यांचा जो शेफ होता त्यांनी विचार केला की आता भाजीपाला वगैरे काही नाही म्हणून त्याने डाळ ढोकळीचा शोध तेव्हापासून लागलेला आहे गुजरातमध्ये. तर त्याने त्याला जे जे वस्तू दिसल्या त्याने त्याच्यात ॲड केल्या. डाळ पडलेली होती तर डाळ त्याने शिजवली, त्याच्यानंतर पीठ होतं तर त्याने पीठ शिजवलं, पीठ मळलं आणि अशा पद्धतीने डाळ ढोकळीचा शोध लागलेला आहे मित्रांनो. तर त्याचा अर्थ तोच होतो की घरात आपल्याकडे काही पदार्थ नसेल, जसं की भाजीपाला वगैरे काही नसेल तर तुम्ही सिंपल डाळ ढोकळी बनवा, सगळे आवडीने खाते, त्याने हेल्दी राहते. कारण की त्याची राजाची जी वाईफ होती ती प्रेग्नंट होती, तिच्यासाठी त्याने हेल्दी काय बनावं तर त्या शेफने अशी डाळ ढोकळी बनवलेली होती. कोणाकोणाला ही स्टोरी माहिती आहे मला नक्की कमेंट करून सांगा. मला थोडीशीच माहिती आहे, तुटक तुटक तेवढी मी तुम्हाला सांगितली आहे. प्रॉपर जर कोणाला माहिती असेल तर तुम्ही मला सांगू शकता. त्याच्यानंतर डाळ आता मी सगळे मसाले व्यवस्थित टाकलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला आता अशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आणि चाकूने कट करून घ्यायची आहे. तुम्ही कोणत्याही शेपमध्ये तुम्हाला टाकायचे असेल, ट्रायंगल, जसे आपण शंकरपाळे कट करतो तशा पद्धतीने याच्यात आपल्याला कट करून बघा अशा पद्धतीने टाकायचं आहे. जोपर्यंत डाळला उकळी येत नाही तोपर्यंत टाकायचे नाही. डाळला उकळी आली का मग मस्त कट करून टाकायचे. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट की याच्यात मी चिंचेचं पाणीसुद्धा टाकलेलं आहे आणि थोडंसं गूळ मी टाकलेला आहे, कारण की डाळ ढोकळी ही खट्टी मिठी असते गुजरातची. तर आता मी चिखल्या टाकून झाकून दिलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की इथं चिखल्या खूप छान अशा शिजलेल्या आहेत डाळ ढोकळी. तर वरून मी गार्लिकसाठी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि ही रेसिपी तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा मित्रांनो. घरात सगळे आवडीने खातील आणि मुलंसुद्धा आवडीने खातील, कारण की मुलांसाठी हे खूप हेल्दी आहे. जसं की एखादी आई असेल, 8-9 महिन्याचा मुलगा असेल तर त्यालासुद्धा तुम्ही हे खाऊ घालू शकता, कारण की हे सॉफ्ट आहे, मुलं खाऊ शकतात, लहान मुलंसुद्धा. तर आमच्या घरात तर पर्सनली मी हा पदार्थ बनवतच असते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. इथं फायनली डाळ ढोकळी रेडी झालेली होती, डाळ चिखुल्या जे आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटल्या जातात. तर जय महाराष्ट्र मित्रांनो. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.